श्री स्वामी समर्थ. सेवेकरांच्या मनातील प्रश्न, मी गुरुचरित्र आजपर्यंत केलेलं नाही, मी पहिल्यांदाच करत आहे, माझ्याच्याने होईल का? नक्कीच होईल. गुरुचरित्र ग्रंथ अवघड आहे का वाचायला? नाही. गुरुचरित्र वाचनाचे नियम कडक आहे का? नाही. गुरुचरित्र वाचण्यापूर्वी एक गाय आणि 4 कुत्र्यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य आपल्याला प्रत्यक्ष आदल्या दिवशी खाऊ घालायचा आहे, म्हणजेच 19 एप्रिलला. 20 एप्रिलपासून आपला स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह आहे. कारण 4 वेद म्हणजे 4 कुत्रे आणि एक गाय म्हणजे कामधेनू गाय दत्त महाराजांच्या फोटोमध्ये आपल्याला नेहमी दिसत असते. दुसऱ्या दिवशी म्हणजे 20 एप्रिलला पहाटे आपल्याला वाचन सुरू करायचे. वाचनाच्या ठिकाणी आपला पाठ किंवा व्यासपीठ जिथं ग्रंथ ठेवायचा ते कुठल्याही परिस्थितीत 7 दिवस हलता कामा नये. तिथं लाल कापड ग्रंथाभोवती गुंडाळलेलं असावं. ग्रंथाची 7ही दिवस हालचाल होता कामा नये. एकदा वाचनाला बसल्यानंतर सारखं सारखं उठू नये. 12 ते 12:30 या वेळेमध्ये कुठल्याही परिस्थितीत वाचन करायचं नाही, कारण ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. शक्यतो पहाटे करावं वाचन, दुपारी 4पर्यंतच करावं, अगदी शक्य नसल्यास 6पर्यंत करावं. खाण्याचे जर नियम म्हणाल तर कडधान्य कुठलंही 7 दिवस खायचं नाही. एक धान्य फराळ खावं. गहू जर खाल्लं तर गव्हाची चपातीच खावी. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही डाळी वरण भात खाणं वर्ज्य असावं. पालेभाज्या खाव्या. पित्त करणाऱ्या गोष्टी खाऊ नये. भूमिशयन करावं. ब्रह्मचार्य पाळावं 7ही दिवस. फरान्न कुठल्याही परिस्थितीमध्ये घ्यायचं नाही. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या, दत्त महाराजांच्या फोटोची नैवेद्य आरती रोज केल्यासाठी उत्तम.